जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि आता म्हणजे आम्ही बसलेलो होतो आणि स्वयंपाकालाच लागायचं होतं,
तर चहा पाणी झालाय आणि आता स्वयंपाकाची तयारी चाललेली होती. तर शंभून ते खेळू राहिले आणि आज आम्हाला मम्मीना एकदम मस्त अशी रेसिपी सांगितलेली आहे. तर खरं तर म्हणजे मम्मीचं चाललेलं होतं की पोर पोरींनो आज आहे ना मस्त अशी आपल्याला बेसन पिठाची बर्फी बनवा म्हणून.
तर तीच तयारी चालू आहे. तर आज खरं खास मम्मीच्या हाताना रेसिपी आहे, तर शेवटला व्हिडिओ बघा.
आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे मम्मीला तर आम्ही रोजच म्हणत असतो, पण मम्मीला म्हणजे जास्त करून मम्मी काही बोलत नाही. तुम्ही तर सगळ्यांच्या कमेंट येतातच का मावशीला बोलायला लावा किंवा त्यांना व्हिडिओत घेत जा. तर म्हणलं चला मम्मी आज सगळ्या ताईंच्या दादांच्या कमेंटला मान देऊन आणि आज मम्मीच्या हातची रेसिपी आणि मम्मीचं बोलणं पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आज. तर सुरुवात करूया लगेच आता व्हिडिओला.
हे बघा, ते बेसन पीठ घेतलं बरं का, एक वाटी भरून, अर्धी वाटी रवा घेतला, एक वाटीभर साखर घेतली आणि हा वाटी भरायची, हा
हा म्हणजे वाटीवरच आहे की साखर? हा मग असं प्रमाण. आणि तिकडं हे करायला ठेवलं काय?
हा वाटीभर अर्धी वाटी तूप टाकायचं त्याच्यात,
तर मम्मीना कढईमध्ये म्हणजे वाटी तशीच ठेवलेली आहे, कारण तूप पगळून घ्यायचंय आपल्याला त्यासाठी. सुरुवातीला मम्मीना म्हणजे थोडंसं तूप आपलं पकडून घेतलेलं होतं. तर जो आपला अर्धी वाटी रवा घेतलेला आहे का तो आपल्याला अगोदर म्हणजे थोडासा गरम करून घ्यायचा मम्मी, चांगला लालून द्यायचा का.
चांगला ला हे करून घ्यायचं, तुपात तळून घ्यायचं.
आणि चुलीवर आहे म्हणल्यावर थोडा जास्त म्हणजे कमी जाळ ठेवायचा. आणि तुपाचा जास्त वापर म्हणजे झाला तर मग कसं आपली जी बेसन पिठाची बर्फी आहे ती एकदम भारी येते, ठिसूर बनती तुपान आहे ना मम्मी.
या याच्यात असा रवा आहे ना, मग फुलल्यावान झाला, तळलेल्यावान झाला का मग बेसन पीठ टाकायचं, मग ते भाजून घ्यायचं. हे बघा गरा आता चांगला फुलला बरं का आपला याच्यात. आता आपण बेसन पीठ याच्यात टाकून घेऊ.
तरी दोन मिनिटं गरा परतून दिला असं आहे ना कमी याच्यावर.
हा कमी याच्यावर.
तर कमी याच्यावर दोन मिनिटं जरा चांगलं परतून दिलेलं आहे आणि एक वाटी भरून बेसन पीठ घेतलं होतं मम्मीनी. तर ते बेसन पीठ पण आपल्याला चांगलं तुपामध्ये परतून द्यायचं.
आणि गरा आणि कोणी कोणी नुसतं बेसन पिठाची करतात मम्मी, पण मग हा म्हणजे गऱ्यानी थोडी ठिसूर होती ऐक नाही.
हा कोण पण मग ही ठिसूर होती चांगली खायला. हा
तर बघा बेसन पीठ पण टाकलं मम्मीनी आणि चांगलं गरम होऊन द्यायचं बेसन पीठ पाच मिनिटं.
तिकडे खेळा.
तर मम्मीचं तेच चालू होतं आणि एकदम कमी जाळ केलेला आहे मम्मीनी, तर एकदम कमी जाळावर
हा तिकडे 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 खेळा. औ हा हा
झालं ना मम्मी, थोडासा कलर बदलला ना.
हा कलर बदलला ना त्यात.
आपलं बेसन पीठ एकदम असं मस्त तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचं आणि कमी जाळ ठेवायचं एकदम. जेवढा कमी जाळ ठेवला ना, जास्त जर जाळ केला ना तर मग ते काय होईल, लगेच लाल होईल आणि व्यवस्थित भाजलं जाणार नाही. त्यामुळं मग हा ना मग कलर येत नाहीच नाही.
बर्फील कलर येत नाही ना मग. हम्म.
अं, मम्मीचं चाललेलं आहे आता मस्त असं आपलं चुलीवर बेसन पीठ आणि रवा भाजून घ्यायचं. तर तोपर्यंत मी ना खलबत्त्यामध्ये अं, इलायची कुटून घेऊ राहिले, थोडीशी साखर टाकली आणि आपल्याला नंतरून मग इलायची टाकायची त्याच्यामध्ये. तर म्हणलं कुठून ठेवावं,
हे काय आता मस्त पीठ भाजलं आपलं बरं का बर्फी. आता काढून घेऊ याच्यात.
तर बघा ज्या कढईमध्ये आपण बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे का त्याच कढईमध्ये आपल्याला पाकासाठी पाणी ठेवायचं आहे. तर मम्मीने अर्धी वाटी पाणी घेतलं होतं आणि एक वाटी साखर घेतलेली आहे.
साखर घेतली आता.
तर आपल्याला मस्त असा पाक बनवून घ्यायचा आहे बर्फीसाठी.
काडे घालू त्याच्यात पाक याला आहे ना. तर आता मम्मीनं पाक करायला ठेवलेला आहे कढईमध्ये. आणि खरं तर खूप दिवसांची बर्फी करायची होती आणि आपण रेग्युलर मध्ये लाडू करीत राहतो डाळीचे, तर लाडू सगळेजण करते, तर एखाद्या टायमान थोडीशी अशी वेगळी बेसन पिठाची बर्फी पाकाची बनवून जर पाहिली ना तर एक नंबर लागते खायला, पोरं बी आवडीनं खातेत.
तर आमच्या मम्मीचं दोन तीन दिवसापासून चाललं होतं की बर्फी करायची बर्फी करायची, आणि आज मम्मीनी स्वयंपाकाच्या आधी एकदा बर्फीच करू तर नंतर स्वयंपाक करू, तर ते चालू आहे मम्मीचं. तर आता पाक बनवून घेऊ.
म्हणलं चला मग आता मम्मीच्याच हाताने आज बर्फी बनवूया.
तर बघा आपला पाक पण झालाच आता.
आणि लाडू इतकं पाक आपल्याला म्हणजे जास्त हे नेऊन द्यायचा, एक तरी पाक बनवायचा आहे आपल्याला. तर बघा मम्मी तुम्हाला म्हणजे दाखवीन, थोडी
हे पाय बनला मस्त.
तर मस्त असा पाक बनवलेला आहे आपला.
हा नाही बनला ना.
थोडी तार तुटायला लागली आहे ना, हा जास्त काही पुढं नाही
हा मासच लागत त्याला.
आणि बर्फीला म्हणजे जास्त पाक हे नाही झाला पाहिजे.
जाऊन द्यायचं.
लाडू इतका नाही लागत.
तर बघा आता आपला पाक पण झाला आता आणि आपल्याला बेसन पीठ आणि ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. तर मम्मीचं तेच चालू आहे.
पूर्ण पाकात आपलं बेसन पीठ आणि रव्याचं जे मिश्रण आहे ते सगळं एकजीव झालं पाहिजे.
तर बघा आपल्या बर्फीचं मिश्रण पूर्ण आपण कढईत टाकलं होतं आणि तुम्हाला वाटत असेल की लई पातळ झालेलं आहे, पण पातळ नाही, ते एका ताटामध्ये काढल्याच्या नंतर थोडंसं घट्ट होणार आहे आणि बर्फी व्हायला दहा एक मिनिटं ठेवावंच लागत. तर आता लगेच एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला पूर्ण मिश्रण टाकायचंय बर्फीचं. झालं ना मम्मी?
झालं ना.
तर एका ताटामध्ये आम्ही काढून घेणार आहे. तर एका ताटामध्ये आपलं बर्फीचं मिश्रण काढून पण घेतलेलं आहे आणि ताटाला तूप लावून सगळीकडून मिश्रण पाहून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं ठेवून द्यायचंय आणि नंतर त्याच्यानंतर आपली चांगली मस्तपैकी अशी बर्फी तयार होणार आहे. तर बघा म्हणजे आता बर्फी कापायची होती आम्हाला आणि तुम्हाला तर कळत की आज दुसरा दिवस आहे आमचा बर्फी कापण्याचा, कारण की काल आम्ही बर्फी करीत होतो तेव्हा आमच्या घरी पाहुणे आले होते आणि त्या गडबडीमध्ये आमची बर्फी पण कापायची राहून गेली. आणि म्हणलं मग मम्मी त्या म्हणे सकाळी कापू आणि आता कापायची ती. तर आता ताईंचे पण गावात गेलेलं आहे, तर लोक पोरं पण दम मारीत नव्हते, त्यांचं दोघांचं किती गावात चालू आहे आम्हाला बर्फी खायची बर्फी खायची. तर मम्मी म्हणे चला आता आपण कापून घेऊ. तर बघा आमची बर्फी पण किती मस्त अशी झालेली आहे आणि एकदम नरम. मम्मी आता कापायची ना,
हा कापणार पोरं खाते.
काल टाइम झाला आपल्याला थोडा पाहुण्याच्या नादात. तर बघा बर्फी आम्ही म्हणजे कापून पण घेतली आणि एकदम आमची बर्फी अशी नरम झालेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी म्हणजे तुकडे होणारच तिचे.
तुकडे नाही होत, नरम झाले ते.
हा ना, नरम झाली पोरांसाठी एकदम मस्त.
शंभर पाय
हे बघा किती छान झाली, एकदम नरम.
शंभू काय खायचं तुला?
बर्फी बर्फी खायची ना सोनपापडी तुला खायची ना?
बर्फी खायची? सोनपापडी तुला काय खायचं? बर्फी खायची का?
आणि दीदी आपली दीदी शाळेत गेली मग आपण बर्फी कापून राहिलो हा ना, दीदी ठेवायची ना.
मग
त्यांना कुठं दम निघू राहिला.
हा ना, त्यांना दम निघणार नाही त्याच्यामुळे, नाही तर मग चालू होतं मम्मीचं सगळे घरी असले का मग आपण कापू.
जादा हे नरम झाले ना,
नरम झाले.
लई नरम झाली, मस्त झाली एकदम, खायला तर एकच नंबर लागणार. आणि मम्मीने केलेच नंतर मम्मीने केलेली त्याच्यामुळे एकदम भारी लागणार बर्फी आपली.
एकदम याच सारखी दिसू राहिली आपली दुकानात भेटत तशी.
तर बघा आमची बर्फी एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे आणि वडे वडे आपण कापून पण घेतली. दिसायला तर एकच नंबर दिसू राहिली, जशी दुकानचीच बर्फी आहे. तर बघा बर्फी किती ठिसूर आणि किती अशी नरम झालेली आहे. तर आता मम्मी खाणार आहे आणि सगळ्यांना विचारिते बर्फी कशी झाली म्हणून. भाऊ पण आले आमची बर्फी खायला आणि शंभूचे पप्पा पण आहे. तर सगळेजण आता बर्फी खाणार आहे. तर बघा आत्ताच पप्पा आणि इकडे मामा पण आलेले तर गावातून आणि आमचं चालू होतं बर्फी कट करायचं. तर आता सगळे बर्फी खाणार आहे आणि आपण त्यांना विचारू की बर्फी कशी झालेली आहे. तर इकडे बघा सगळेजण बर्फी खायला बसलेले आणि भाऊचं चालू होतं पाणी भरायचं. तर भाऊ पण आत्ताच आले. मम्मी तुम्ही पण खाना. शंभूचं सोनपापडीच किती गावात चालू होतं आम्हाला बर्फी खायची बर्फी खायची. सोनपापडी खाल्ली का बर्फी?
भारी झाले गड्या.
भारी झाली का मामा? कशी झाली आमची बर्फी?
एकदम मस्त झाले.
<laughs> भारी झाली का? शंभू तुला नाही खायची का?
शंभू कस काय?
भारी झाली बर्फी?
हा म्हण ना.
बापू कशी झाली?
कस झाली सोनपापडी बाप? भारी झाली ना?